नमस्कार मंडळी, आज आपण इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये झटपट अगदी गाजराचा हलवा केलेला आहे. अगदी स्वीट मार्टमध्ये मिळतो तसा हा गाजराचा हलवा तयार होतो. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे अर्धा किलो मी गाजर घेतलेले आहेत. गाजर सगळे स्वच्छ इथे धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे पुसून घेतलेले आहेत. ह्याच्यावरती या प्रकारे बरेच केस वगैरे असतात, त्यामुळे ह्याची सालं सगळी पहिल्यांदा काढून घ्यायची आहेत आपल्याला. म्हणजे जेव्हा आपण हलवा करतो त्यावेळेला हे तोंडामध्ये केस वगैरे येत नाहीत, अगदी स्मूथ असा मस्त आपला गाजराचा हलवा तयार होतो. सगळ्यात अगोदर इथे गाजराचं जे वरचं टोक आहे ना ते काढून घ्यायचं आणि खालची बाजू पण जी असते ना ती कट करून घ्यायची आहे, ती जाडसर अशी असते. आणि समजा काही जर आपलं गाजर खराब असेल तर तो खराब भागसुद्धा ह्याच्यात काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ह्याच्यावरची सालं काढून घ्यायची आहेत, म्हणजे ह्याच्यावर जे केस असतात ना ते सगळे निघतात आणि ही सालं थोडीशी तुरट असतात, ती काढून घ्यायची आहेत आपल्याला पूर्णपणे. या प्रकारे आता सगळी सालं इथे मी गाजराची काढून घेते. आता हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फळभाज्या किंवा पालेभाज्या किंवा ह्या प्रकारची लाल चुटुकदार अशी गाजरं खूप प्रमाणात आलेली असतात. त्यामुळे ज्या सीझनमध्ये जे जास्त मिळतं ना त्याचं सेवन जास्त करावं असं म्हटलं जातं. आणि गाजर तर खूप असं हेल्दी आहे, कारण डोळ्यासाठी तर हे अतिशय उपयुक्त असं गाजर आहे. त्यामुळे म्हटलं चला गाजराचा आता मस्त पहिल्या सीझनमधला हा हलवा तयार करूया. या प्रकारे इथे सगळ्या गाजरांची मी सालं इथे काढून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला ही गाजरं सगळी खिसून घ्यायची आहेत. बारीक दाताची जी खिसणी असते ना त्याचा वापर करायचा, म्हणजे किस अगदी चांगला पडतो. या प्रकारे आता खिसणीवरती मी गाजर खिसून घेतेय. गाजर खिसताना ना यातला जो हा मधला पांढरा जो भाग असतो की नाही, पिवळसर पांढरा, तो जास्त खिसायचा नाहीये, तो जरासा चवीला तुरट असतो, तो जास्तीत जास्त काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि वरचा लाल चुटुकदार जो भाग आहे ना तो जास्त खिसून घ्यायचा. तुम्हाला एक आठवण करून देते, तुम्ही जर माझा हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि फेसबुक पेजवरती जर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा आणि फॉलो करा. या प्रकारे गाजराचा मधला पांढरा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि तर उरलेली सगळी गाजरं इथे किसून घेते आहे. इथं सगळी गाजरं आपली किसून झालेली आहेत आणि मस्त असा बारीक किस पडलेला आहे. आता आपण हलवा करायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी साजूक तूप घातलेलं आहे. आणि तूप हलकंसं इथे गरम झालं, तूप वितळलं की याच्यामध्ये सगळा गाजराचा किस घालायचा. गाजराचा किस तुपामध्ये व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर एखाद मिनिटभर हा परतवून घ्यायचा. एखाद मिनिटभर मी हा गाजराचा किस व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं चांगली वाफ येऊ द्यायची.
एक 4 मिनटं झालेली आहेत, व्यवस्थित वाफ आलेली आहे. मी झाकण इथं काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता हा 50% आपला गाजराचा किस शिजलेला आहे. यामध्ये आता मी एक वाटी इथं घरातली आपली दुधावरची जाडसर जी साय असते ना, मलई असते ना, ती घेतलेली आहे. ताजी फ्रेश अशी साय घ्यायची आहे, त्याच्यामुळे टेस्ट गाजराच्या हलवाला खूप चांगली येते. आणि ह्याच्यामध्येच आता अर्धा वाटी मी दूध घातलेलं आहे. दूध आणि साय दोन्ही पण याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे साईच्या ऐवजी तुम्ही खवा वापरू शकता किंवा दुधामध्ये कालवून मिल्क पावडरसुद्धा घालू शकता. मात्र मी इथे घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच गाजराचा हलवा करते आहे, त्याच्यामुळे साय सगळ्यांच्या घरामध्ये असते, कारण दुधावर जी पहिली जी जाडसर फ्रेश अशी साय येते ना, ती या हलव्यामध्ये घातली ना त्याची चव खूप छान येते. आता हे व्यवस्थित अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक पाऊण वाटी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार कमी जास्त इथे करू शकता. आता साखर घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला साखर घातल्यामुळे पाणी सुटतं आणि हा हलवा थोडासा पुन्हा पातळसर असा होतो. आता ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनटं वाफ येऊ द्यायची. तुम्ही पाहू शकता आता साखर घातल्यामुळे आणि झाकण ठेवल्यामुळे ह्याला थोडासा रस सुटलेला आहे. हलकासा हा पातळसर असा झालेला आहे. असा रसरशीत गाजरचा हलवा खूप छान लागतो चवीला. पण अजून ह्याच्यातलं थोडंसं आपण जे पाणी आहे ना ते अजून आटवणार आहोत, म्हणून अजून एक 2 मिनटं मी आता झाकण न ठेवता हा नुसताच आपल्याला परतवून घ्यायचा आहे या प्रकारे. आता आपला हा 100% गाजराचा हलवा पूर्णपणे शिजलेला आहे, मऊसूद झालेला आहे. आता सगळ्यात शेवटला ह्याच्यावरती अर्धा चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. इतपतच आपल्याला हा गाजराचा हलवा परतून घ्यायचा आहे. थोडासा हा रसरशीतच ठेवायचा आहे. मस्त आपला हा गाजराचा हलवा इथे तयार झालेला आहे. मी इथे वरतून काजू आणि बदामाचे काप करून घेतले, ते घातलेले आहेत. आपण इथे पारंपरिक पद्धतीने म्हणजे साय वगैरे घालून घरातल्या उपलब्ध साहित्यामधनं हा गाजराचा मस्त रसरशीत हलवा केलेला आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये इतर कुठल्याही गोष्टी मी घातलेल्या नाही आहेत. हा या प्रकारे तुम्ही हलवा करून बघा, चवीला अप्रतिम अगदी होतो. करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.